ब्रह्मपुरी तालुक्यातील भटकी गोपाळ समाज हा अनेक वर्षांपासून गावोगावी फिरत कचरा वेचण्याचं, खेळ दाखवण्याचं काम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवत आहे. अशा परिस्थितीत राहणाऱ्या या वंचित घटकांना शासनाच्या अन्न सुरक्षा योजनांचा लाभ मिळावा यासाठी अन्न पुरवठा विभागाचे अधिकारी श्री अमित कांबळे यांनी उल्लेखनीय पुढाकार घेतला आहे. दिनांक 10 जुलै 2025 रोजी जनता टाइम्स प्रतिनिधी मयूर देवगडे व सामाजिक कार्यकर्ते कृपाकर चहांदे यांनी तहसील कार्यालयात भेट घेऊन मालडोंगरी परिसरातील भटकी गोपाळ समुदायाला भेडसावणाऱ्या अन्नधान्य वितरण संबंधित अडचणींची माहिती श्री कांबळे यांना दिली. या समुदायाकडे अजूनही अनेकांकडे राशन कार्ड नाही, यामुळे ते शासनाच्या विविध योजनांपासून वंचित राहतात. या समस्येची तात्काळ दखल घेत 11 जुलै 2025 रोजी श्री अमित काळे यांनी स्वतः मालडोंगरी येथे जाऊन भटकी गोपाळ समाजातील कुटुंबांचे राशन कार्ड फॉर्म भरून घेतले, तसेच संबंधित कागदपत्रे संकलित केली. यावेळी त्यांनी सांगितले की या समाजाचे खरे लाभार्थी म्हणून लवकरच त्यांना राशन कार्ड वितरित करून अन्नधान्य पुरवठा करण्यात येईल. त्याचबरोबर तालुक्यातील इतर भटक्या जमाती, गरीब, विधवा, दिव्यांग यांसारख्या लाभार्थ्यांना जर अद्याप राशन कार्ड मिळाले नसेल तर त्यांनी अन्न पुरवठा विभागाच्या कार्यालयात प्रत्यक्ष येऊन भेट द्यावे, असे आवाहनही त्यांनी केले. श्री कांबळे यांचे हे कार्य सामाजिक न्यायासाठी आदर्शवत ठरत असून शासन योजनांचा फायदा शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून ही पावले महत्त्वाची ठरत आहे. अशा संवेदनशील प्रशासनाची गरज आजही आपल्याला भासते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी मयूर देवगडे, तालुका प्रतिनिधी, ब्रह्मपुरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.